महाराष्ट्रातील सर्व जिल्ह्यातील ताज्या बातम्या आणि घडामोडींसाठी सबस्क्राईब करा आपल्या हक्काचे Nirbhid Shodh live channel आणि दाबा बेल आयकन.
महिलेची हत्या करून सुटकेस बॅगमध्ये मृतदेह कोंबण्याचा धक्कादायक प्रकार पेण तालुक्यात घडलाय. पेण तालुक्यातील दुरशेत फाटा या रस्त्यालगत दहा मार्च दोन हजार पंचवीस रोजी एका महिलेचा मृतदेह सापडला. महिलेची निर्घृण हत्या करून नंतर तिचा मृतदेह बॅगेत भरून ही बॅग पेण तालुक्यातील दुरशेत फाटा रस्त्यालगत नदीच्या कडेला फेकण्यात आली आहे. या बॅगेतून दुर्गंधी येत असल्याने ग्रामस्थांचे याकडे लक्ष गेले आणि हा धक्कादायक प्रकार उघडकीस आला. या घटनेची माहिती पोलिसांना दिल्यानंतर पोलीस घटनास्थळी दाखल झाले. साधारण सात दिवसांपूर्वी या महिलेची हत्या झाल्याचा अंदाज आहे. मृतदेहाची ओळख आणि या हत्येचा आरोपी तपास पेण पोलीस करीत आहेत. अखिल भारतीय जनवादी महिला संघटना रायगड जिल्हा कमिटीच्या वतीने आठ मार्च दोन हजार पंचवीस रोजी आंतरराष्ट्रीय महिला दिनानिमित्त उरण गांधी चौकात जाहीर सभा घेण्यात आली. यावेळी महिलांच्या समस्या, होणाऱ्या अत्याचार, रोजगार, सुरक्षितता, शिक्षण आदी विषयांवर सभा पार पडली. तसेच यावेळी हेमलता पाटील, प्रमिला म्हात्रे, कुसुम ठाकूर, धनवंती भगत, सुनंदा वाघमारे, सविता पाटील, जयश्री माळी यांनी मार्गदर्शन केले. तसेच कुंदा पाटील यांनी सभेचे प्रास्ताविक केले. यावेळी उपस्थित धनवंती भगत, लता पाटील, गीता पाटील, नयना म्हात्रे, जयवंत पाटील, छाया भगवी, शारदा ठाकूर, जना भोईर, उषा म्हात्रे, नीरा घरत, गुलाब ट्री, मालती वाघमारे, सुरेखा कातकरी, अपर्णा म्हात्रे आदी महिला पदाधिकारी सहभागी झाले. सामाजिक कार्यकर्ते, म्युनिसिपल एम्प्लॉईज युनियन महाराष्ट्र कार्याध्यक्ष संतोष पवार यांना दोन हजार पंचवीस सेवाभूषण पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. यावेळी प्रमुख पाहुणे बोलीभाषा अभ्यासक नंदकुमार मोरे, कार्यक्रमाच्या अध्यक्षा माजी खासदार श्रीमती निवेदिता माने, तसेच प्रमुख उपस्थिती काकासो माने मेमोरियल ट्रस्ट इचलकरंजीचे अध्यक्ष अमरसिंह माने, सेक्रेटरी शिवाजीराव जगताप, उपाध्यक्ष संभाजीराव काटकर, प्रशासक V S Katkar, joint secretary P G Hajgulkar उपस्थित होते. तसेच मालती माने विद्यालय इचलकरंजीचे मुख्याध्यापक संजय रेंदाळकर, सरस्वती हायस्कूलचे मुख्याध्यापिका आर एन जाधव, कार्यवाह महावीर कांबळे, पर्यवेक्षक पी जी हजगुळकर, सामाजिक कार्यकर्ते संतोष पवार यांना सेवाभूषण पुरस्काराने सन्मानित केल्याने संतोष पवार यांनी त्यांच्या आई, वडील, मार्गदर्शक, परिवार व मित्रमंडळी यांच्या सहकार्याने व मार्गदर्शनामुळे या पुरस्काराचे मानकरी मी झालो असल्याचे संतोष पवार म्हणाले. उरण एम पी हॉलमध्ये चार फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी उरणच्या सुप्रसिद्ध कलाकार विशाखा पाटील बागोटे यांनी तीस पेक्षा जास्त कलाकार घेऊन फॅशन शो संपन्न झाले. या शोचे उद्घाटन द्रोणागिरी स्पोर्ट्सचे अध्यक्ष महादेव घरत यांच्या हस्ते झाले. यावेळी रायगड भूषण L B Patil, Missus India queen Shweta Rajkumar, उपसरपंच करिश्मा पाटील, सुनीता पाटील, आदिराज पाटील, प्राजक्ता पाटील, समृद्धी पाटील, महेश पाटील, सतीश पाटील आदी प्रमुख उपस्थित होते.
पेण तालुक्यातील मौजे खार पाले येथे अडीच एकर जमिनीवर बिगर आदिवासी व्यक्तीने नोंदणीकृत दस्त बनवून कब्जा केला होता. याबाबत उरण सामाजिक संस्थेने सदरहू विषयासंदर्भात तहसील पेण येथे रेस्टोरेशन दावा दाखल करून ॲडव्होकेट राजेंद्र मडवी यांनी योग्य बाजू मांडली आणि आज आदिवासी कुटुंबियांना जमीन मिळवून दिली. याबाबत ॲडव्होकेट राजेंद्र मडवी यांनी तहसीलदार पेण तानाजी शेजाळ साहेब तसेच विभाग प्रमुख राठोड साहेब यांचे आभार मानले. याकरिता सामाजिक कार्यकर्ते महेश पवार यांचे योगदान महत्त्वाचे ठरले असल्याचे राजेंद्र मडवी म्हणाले.
महाराष्ट्रातील सर्व जिल्ह्यातील ताज्या बातम्या आणि घडामोडींसाठी सबस्क्राईब करा आपल्या हक्काचे Nirbhid Shodh लाईव्ह चॅनल आणि दाबा बेल आयकन.